नमस्कार मुलांनो, किती किती दिवसांनी भेटतोय ना आपण. आज सीझन 3ची पहिली गोष्ट आहे ना आपली. मग कशाचीही सुरुवात आपण गणेशाला वंदन करून करतो की नाही, म्हणूनच आजची पहिली गोष्ट आहे गणपतीची. गोष्टीचं नाव आहे गणपतीला दुर्वा का वाहतात. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ते तिन्ही देवांचे जन्मस्थान. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीयेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. हे गाणं तर तुम्हाला माहितीच असेल, गणेश उत्सवात बरेचदा लावतात. तर अकार, उकार आणि मकार ह्या तीन मात्रांनी ओंकार साकार होतो बरं का. अशा ह्या ओंकाराचं आपल्याला माहिती असलेलं रूप म्हणजे आपला गणेश. हे गणेशाचं रूप फार आगळं वेगळं. म्हणजे बघा ना, गणपती बाप्पा आपल्यासारखा नाही ना दिसत. त्याला सोंड आहे, त्याचं लंबोदर आहे, त्याचे कान केवढे मोठे, पण तरीही त्याचं हे रूप किती लोभस आहे, हो की नाही? त्याच्या या सगळ्या अवयवांना, त्यांनी धारण केलेल्या आभूषणांना, म्हणजे माळा, हातातला शंख वगैरे यांना, त्याच्या प्रिय पूजेच्या साहित्यांना अर्थ आहे बरं का. आणि तो समजण्यासाठी आपल्याला त्यामागच्या कथा माहिती करून घेतल्या पाहिजेत. चला तर मग आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, त्यातून तुम्हाला कळेल की आपण गणपतीला दुर्वा का वाहतो. तर एकदा काय झालं, स्वर्गातली अप्सरा तिलोत्तमा हिचा काही कारणांनी अपमान झाला. ती भयंकर संतापली, खूप चिडली आणि तिच्या या संतापामुळे अनलासूर नावाचा मायावी राक्षस निर्माण झाला. अनल म्हणजे अग्नी. नावाप्रमाणेच तो भयंकर होता. त्याच्या प्रचंड आवाजाने पृथ्वीचा थरकाप उडाला. त्याचे लाल भडक डोळे आग ओकत होते. म्हणजेच ते इतके लाल लाल होते की त्यातून जणू काही आगच बाहेर पडतीये असं वाटत होतं. अनलासुराने समोर दिसेल त्याला स्वाहा करायला म्हणजेच गिळायला सुरुवात केली. सर्वजण त्याच्या भीतीने सैरावैरा पळू लागले. इंद्रदेवही त्याच्या पुढे काही करू शकत नव्हता.
शेवटी सगळे देव शंकराकडे गेले. शंकरांनी त्यांना सांगितलं, तुम्ही विघ्नहर्त्या गणेशाला शरण जा, तोच तुमचं रक्षण करेल. मग सगळ्या देवांनी गणपतीचा धावा केला आणि काय आश्चर्य, गणपती बालरूपात प्रकट झाला. देवांनी त्याला भयंकर अनलासूर राक्षसापासून रक्षण करण्याची प्रार्थना केली. त्यावर गणपती बाप्पा सगळ्या देवांना म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका, मी त्या अनलासुराचा चांगला बंदोबस्त करतो. असं म्हणून त्यांनी सर्वांना अभय दिलं आणि अनलासुराला युद्धाचं आवाहन दिलं. गणपती बाप्पा बालरूपात होता ना, त्यामुळे एवढ्याशा बालकाला युद्धासाठी समोर उभं ठाकलेलं पाहून अनलासुराला जास्तच चेव चढला. गडगडाटी हास्य करत तो गणपतीला म्हणाला, हा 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 हा, अरे माझ्या भीतीने तिन्ही लोक थरथर कापतायत, तिथे एवढासा तू हिम्मतच कशी करतोस माझ्याशी युद्ध करायची? थांब थांब, तुलाच गिळून टाकतो. त्याचं हे असं उन्मत्त बोलणं ऐकून गणपतीला खूप राग आला. आणि काय गंमत, बघता बघता त्यांनी विराट रूप धारण केलं. म्हणजे खूप खूप मोठा झाला गणपती बाप्पा आणि क्षणार्धात अनलासुरालाच गिळून टाकलं. हे बघून सगळ्या देवांना खूपच आनंद झाला. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि आनंदाने गणपतीचा जय जयकार केला. गणपतींनी पुन्हा आपलं मूळ रूप धारण केलं, म्हणजेच तो परत बालगणेश झाला. पण अनलासुराचा आगीचा लोळ पोटात गेल्यामुळे त्याच्या अंगाची प्रचंड आग व्हायला लागली. सगळे देव त्याचा दाह कमी करण्यासाठी निरनिराळे उपाय करायला लागले. पार्वतीनी त्याच्या अंगाला चंदनाचा लेप लावला. गंगेनी आपली संततधार त्याच्यावर धरली. शंकरांनी शीतल चंद्रकोर त्याच्या मस्तकावर धारण केली. त्यामुळेच गणपतीला भालचंद्र म्हणजे ज्याच्या भाळी चंद्र आहे असं नाव पडलं बरं का. विष्णूंनी शांत सौम्य कमळ गणपतीला धारण करायला दिलं, ज्यावरून त्याला पद्मपाणी म्हणूनही ओळखतात.
असे अनेक उपाय केले गेले, पण तरी गणपतीचा दाह काही कमी होईना. सगळे काळजीत पडले. आता काय करायचं? अनलासुराच्या वधाने सगळ्या पृथ्वीवर आनंदाचं वातावरण होतं. पण त्यांनाही कळलं की गणेशाच्या अंगाचा दाह होतोय. तेव्हा काय झालं माहितीये? कश्यप ऋषी 88,000 ऋषींना घेऊन तिथे आले. प्रत्येकाने 21 दुर्वांची एक एक जुडी गणपतीच्या मस्तकी म्हणजेच डोक्यावर वाहिली. कश्यप ऋषींनी 21 दुर्वांचा रस गणेशाला प्यायला दिला. आणि काय आश्चर्य, गणपतीचा दाह शांत झाला. त्याला खूप आनंद झाला आणि तो प्रसन्न होऊन म्हणाला, यापुढे जो कोणी मला भक्तिभावानी दुर्वा अर्पण करेल त्याला सुख, शांती, समाधान मिळेल. तेव्हापासून गणपतीला दुर्वा वाहिल्या जातात. दुर्वा आपल्यासाठी सुद्धा खूप उपयोगी असतात बरं का. आपल्याला पण जर उष्णतेचा त्रास होत असेल ना, तर त्यावर दुर्वांचा रस उपयोगी आहे. तसंच दुर्वांवरून अनवाणी म्हणजेच चप्पल बूट काहीही न घालता चालण्यामुळे आपले डोळे छान होतात. या गोष्टीतून कळलं ना की गणपती बाप्पाला आपण दुर्वा का वाहत होते आणि दुर्वा किती उपयोगी असतात ते. तसंच जास्वंदीचं फूल, पत्री, मोदक, गणपतीची सोंड, सुपासारखे कान, लंबोदर, त्याचं वाहन उंदीर, या सगळ्यांनाही अर्थ आहे आणि त्यामागेही कारणं आहेत. त्याच्याही अशाच छान छान गोष्टी आहेत. म्हणूनच आपल्या या पौराणिक गोष्टी खूप छान आणि काहीतरी शिकवणाऱ्या, माहिती देणाऱ्या आहेत बरं का. आपण त्या नक्की ऐकायला हव्या. आवडली का गोष्ट? चला तर मग आपल्या या गणपती बाप्पाला वंदन करूया आणि आता भेटूया पुढच्या रविवारी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अच्छा.